संस्था, सुभाष बाबूराव कुल महाविद्यालय केडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे शिबिर आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा कसा होईल याविषयी आपण योग्य ती काळजी घेऊन स्वयंसेवकाची टीम, हॉस्पिटलची टीम आणि कोऑर्डिनेटर करणाऱ्या सर्वांची टीम या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे.
स्वर्गीय सुभाष अण्णांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. तालुक्याच्या लोकनेते आदरणीय वहिनीसाहेब, तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया, दौंड तालुक्याचे DYSP Tadas साहेब, असिस्टंट कमांडर ढाळे साहेब, BDO काळे साहेब, मार्केट कमिटीचे सभापती गणेशजी जगदाळे पाटील, आमचे ज्येष्ठ सहकारी धनजीभाई शेळके, संजयभाऊ काळभोर, सर्व डॉक्टर्स यांना विनंती आहे, आपण प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यासाठी यायचं आहे. त्याचप्रमाणे दौंड ग्रामीणचे डॉक्टर गुजर, यवतच्या ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर पत्की, दौंड तालुक्याच्या THO Jadhav madam, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. कार्यक्रमाची सुरुवात होईल. यानंतर धन्वंतरी पूजन होईल आणि सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. Doctor Lonkar sir, doctor Bhattar sir, doctor Bangale madam, doctor Sandeep Khedekar, doctor Jaware, doctor Deepak Sonawane, doctor Patil sir, doctor Gujar sir, doctor Patki sir, doctor Jadhav madam, Deshmukh साहेब ना? तडस यवत पोलीस स्टेशनचे सन्माननीय देशमुख साहेब यांना देखील विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. पाटील साहेब, डॉक्टर पाटील, गणेश जगदाळे सभापती, गुजर सर व्यासपीठावरती या. डॉक्टर बांदोडकर साहेब वरती या. स्वर्गीय आमदार सुभाष अण्णा कुल मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गेले 20 वर्षापासून दौंड तालुक्याचे आरोग्यदूत आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांच्या संकल्पनेतून आपण हे महाआरोग्य शिबिर आयोजित करत असतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, त्यामध्ये आदरणीय लोकनेत्या आदरणीय वहिनीसाहेब, आदरणीय दादा प्रेमसुखजी कटारिया, दौंड तालुक्याचे DYSP Tadas साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर पाटील, ढाळे साहेब, BDO काळे साहेब, डॉक्टर काळे वरती यायचे हॉस्पिटलवरती. सर्व पेशंट, सर्व लाभार्थी, सर्व वार्ताहर यांचं मी या ठिकाणी शाब्दिक रूपामध्ये स्वागत करतो. आणि याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या टीमचे, आमच्या टीमचे संयोजक, गेले 20 वर्षापासून कॅम्प करण्यामध्ये आणि तो सक्सेस करण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे, असे डॉक्टर दीपक जाधव यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
तालुक्यामध्ये जवळजवळ 3000 रुग्णांना दादांनी कोविडमध्ये मदत केलेली आहे. कोविड सेंटर सुरू केलं त्यांनी. कोविड सेंटरमध्ये 300 बेडची उपलब्धता सुरू केली. त्यामध्ये 100 ऑक्सिजनचे बेड होते. म्हणजे एका हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलं. शासकीय व्यवस्था, त्याच्यानंतर प्रायव्हेट व्यवस्था आणि वेगवेगळे डोनर्स यांचं संगम व्यवस्थितपणे सांगड घालून दादांनी ते रुग्णालय चालवलं. दादांच्या बरोबर काम करणारे असंख्य कार्यकर्ते डॉक्टरांच्याही पुढे जाऊन तिथं त्यांनी सेवा दिली रुग्णांची. त्यामुळे कोट्यवधी रुपये तर लोकांचे वाचलेच, पण पैसे वाचण्यापेक्षा जीव वाचणं महत्वाचा होता. हे कोविडमधलं सर्वात उल्लेखनीय काम दादांनी, माझ्या मते पूर्ण जगामध्ये एवढं काम कोणी केलं नसेल तेवढं काम दादांनी व दादांच्या कुटुंबांनी मिळून केलेलं आहे.
कारण सततचं आरोग्य शिबिर, आरोग्य शिबिर तर होतंच आहे, परंतु रोजचं असणारं काम आम्ही आमच्या डोळ्यांनी सतत पाहत आलो किंवा करत आलो. आमच्याकडे येणारा एखादा रुग्ण आला की त्याला दादांकडे पाठवायचं, दादा नाही असा शब्द देत नाही त्या ठिकाणी. किती खर्च येईल, कसा येईल, कुठं करायचं, काय करायचं आणि ती यंत्रणा मला वाटतं महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदाराकडे असेल असं वाटत नाही, जी दौंडच्या आमदारांकडे आहे. मग ते मुंबईला असो, पुण्याला असो, दौंडला असो, नाहीतर आणखी कुठेही असो, पण अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था आणि रुग्णाची ससेहोलपट होणार नाही अशा पद्धतीचं एक वेगळं काम त्यांच्या माध्यमातून होते, आम्ही स्वतः पाहिले. तालुक्यातली पहिली हार्ट रिप्लेसमेंटची सर्जरी ज्यावेळेस झाली त्यावेळेस मी स्वतः बरोबर होतो. पैशाची चणचण होती, होईल की नाही शंका होती. 30-40 लाखाचा खर्च होता, परंतु कुठेही नाही म्हणण्याचा प्रश्न नाही आला आणि अतिशय व्यवस्थितपणे ती हार्ट सर्जरी झाली, रिप्लेसमेंट. अशा पद्धतीचं काम दौंड तालुकाच नाही तर तालुक्याबाहेरचे जरी रुग्ण दौंडमध्ये आले तरी सुद्धा त्यांची सुद्धा व्यवस्था करण्याचं काम दादांच्या रूपाने या ठिकाणी होते. आजचं हे महाआरोग्य शिबिर अत्यंत महत्वाचं आणि मोलाचं ठरलेलं आहे. मी दादांचं या ठिकाणी खरंच मनापासून कौतुक करेन. असा आमदार.
मिळणं दुर्मिळ आहे एवढंच फक्त मी सांगतो, कारण जगाच्या पाठीवर इतकं सोपं काम नाही की दिवस रात्र 24 तास आपलं घरदार सांभाळायचं, पण त्याच्याबरोबरीने जनता आपलं घरदार आहे असं समजून चालणारा एकमेव आमदार या ठिकाणी दिसतो आणि आपल्या नशिबाने आपल्या तालुक्याला लाभला, एवढंच मी सांगेन. महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांचं, सगळ्या डॉक्टरांचं खरंच मनापासून कौतुक करेन की आपल्या हॉस्पिटल सोडून आपण या महाआरोग्य शिबिरासाठी उपस्थित राहताय आणि जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्यांना मदत करताय. मनपूर्वक आभार मानतो, सगळ्या अधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो. दादांना खास करून मी शुभेच्छा देईन की या पद्धतीचे शिबिर किंबहुना ही सेवा सततची आपल्याकडे चालत राहू. धन्यवाद.
सेवा ही अतिशय महत्वाची सेवा आहे आणि कितीही चांगला मोठा शेतकरी असेल आणि त्याच्या कुटुंबामध्ये एखादी 5 लाख रुपयाची शस्त्रक्रिया झाली तर पुढचे 3 वर्ष त्याच्या सगळ्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. तेव्हा मी पहिल्यांदा 2014ला विधानसभा सदस्य म्हणून निवडून गेल्यानंतर जर पहिलं काय काम केलं असेल तर तत्कालीन पालकमंत्री माननीय गिरीश बापट साहेब यांना विनंती केली आणि मला धर्मादाय रुग्णालयाच्या समितीवर सदस्य म्हणून घ्यावं ही पहिली विनंती त्यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी त्वरित मान्य केली. 5 वर्ष आपण धर्मादाय रुग्णालयाची चांगली सेवा या ठिकाणी दिली. आपल्या परिसरातील महात्मा फुले रुग्णालयाच्या नोंदणीमध्ये सुद्धा आपण मुद्दाम पुढाकार घेतला, कारण की त्याच्यामुळे आपल्या परिसरातील रुग्णांना त्याचा फायदा होणार होता. त्यामुळे आपल्या मतदारसंघात जवळपास 9 महात्मा फुले योजनेतील नोंदणीकृत हॉस्पिटल्स आहेत, त्याचाही आपल्याला फायदा होतोय. आणि पुण्यात आणि मुंबईत धर्मादाय रुग्णालयाच्या माध्यमातून या परिसरातील रुग्णांना सेवा देण्याचा आपला प्रयत्न असतो. 2019 नंतर मला एक प्रिव्हिलेज कमिटीचा सदस्य म्हणून काम करण्याची संधी सुरुवातीला दिली गेली, परंतु राज्याचे नेते माननीय देवेंद्रजींना बोलून मी राज्याच्या धर्मादाय रुग्णालय समितीवर माझी जी निवड झाली होती ती बदलून घेताना मुळातच असणारा या परिसरातील आरोग्याच्या समस्या आणि त्याची तीव्रता कमी करण्याचा त्या निमित्तानं मी प्रयत्न करत होतो आणि माझे सर्व सहकारी त्याच्यामध्ये पुढाकार घेत होते. आपण कोरोनामध्ये सगळ्यांनी खूप चांगलं काम केले, प्रसिद्धी कमी केली, काम जास्त केलं, परंतु मी जरी पुढे असलो तरी माझ्या नंतरच्या सगळ्याच बहिणी अतिशय चांगलं काम केल्यामुळे कोरोनाची तीव्रता ही त्या कालावधीमध्ये आपल्याला या परिसरातील कमी करता आली आणि अखंड असंच पुढे हे काम चालू ठेवण्याचा आमचा सगळ्यांचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न राहणार आहे.
यानंतर विभाग नंबर 29 ते 30 रक्त तपासणी विभाग, याही सर्व टीमला विनंती की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचे. चालेल.
2 मिनिटं पडेल सर.
श्री मयुरेश्वर ग्रामीण रुग्णालय केडगाव विभाग नंबर 22 या टीमलाही विनंती करण्यात येत आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं.
2 मिनिट. मला शूटिंग काढायची लोक पडेल सर. थोडं थोडं लागेल नंबर.
विश्वराज हॉस्पिटल लोणी.
मी शूटिंग नाही आले, मला न्यूज टाकायला चाललंय माझं.
हे पहा, आलेल्या सर्व डॉक्टरांच्या टीमला विनंती की अजून आपलं कॅम्प संपलेला नाही.
बरेचसे स्वयंसेवक इतरत्र फिरताना दिसत आहेत, तर आपापल्या जागेवर त्यांनी जायचं आहे.
नाही नाही, आता घरची वैतागले, याला म्हणलं सगळे काढून टाक, दान देऊन टाक. नाही आला घरी तरी आम्ही.
42 नंबर, 42.
सुभाष अण्णा कुल महाविद्यालयाच्या निंबाळकर मॅडम स्टेजवरती यायचंय. कुठे? हां ठीक आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला आहेत. ज्यांची MRIची नोंदणी, स्कॅनची नोंदणी असेल त्या स्टेजच्या उजव्या बाजूला निंबाळकर मॅडम बसलेले आहेत, त्यांच्याकडे करावी.
येसुदास आणि कौशल, रजिस्ट्रेशन नसलं तरी चेक करा.
बर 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 बर. चांगली आहे काठी?
हा, चांगली, छान, एकदम ओके.
गाव सांगा, गाव नाव.
गलांडवाडी.
गलांडवाडी. ओके, धन्यवाद.
धन्यवाद. चांगला आहे, सेवा चांगली दिली.
कस काय शिबिर, कस काय?
शिबिर छान आहे, एकदम व्यवस्थित आहे. लोकांची सेवा चांगली झाली.
हा, सगळं साहित्य मिळतंय का?
सगळं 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 साहित्य मिळते.
चेकिंग वगैरे व्यवस्थित करतात का?
सगळं सगळं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. सेवा चांगली दिली.
हो, मुंबई.
केस पेपर घेतला का?
हा, सगळं केलंय.
हा.
पेमेंट केलंय सगळं.
तुमचं काय केलं?
माझं ECG
SCG
आणि कमराचं दावायचे.
बघितलं का? चेक केलं का?
नाही, नाही केलं.
थांबायला लावलंय का?
नाही, मी सिस्टर तिकडे गेले. गाव नाही कुठे.
तुमचं काय झालं मावशी?
त्यांनी थांबायचं आम्ही.
तुम्हाला आजार काय आहे?
मणक्याचा.
मानक्याचा आजार आहे. बरं बरं. चिठ्ठी घेतली ना?
चिठ्ठी घेतली, आता तपासणी जायचं.
बर.
आमचं बी कानाचं दोघा सारखंच आहे.
कानाचं आहे?
कानाचं आहे.
बर.
आणि गुडघे. गुडघ्याचे.
गुडघे दुखत आहेत.
हा, ह्याला ह्या ही साबण लाव.
म्हातारं काय नाही गेले, आता कुठं जायचं आता
ते काय झालं?
बर बर.
हो मॅडम, मॅडम.
आणि शिबिराचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया अजूनही उत्साहात चालू आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी औषध वाटप विभाग कार्यरत केलेला आहे. त्या विभागात रोहिदास नाना राजपुरे, सदस्य, पुणे जिल्हा केमिस्ट असोसिएशन यांच्याकडून 60,000 रुपयाची औषधे या महाआरोग्य मेळाव्यासाठी आपल्याला मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संबंधितांचे जाहीर आभार. होणारे सुभाष अण्णा कुल महाविद्यालयाचे तीन सन्माननीय आमचे मार्गदर्शक श्री अशोक दिवेकर सर, जावळे सर, प्राचार्य जावळे सर आणि नंदकुमार जाधव सर प्राचार्य.
सुभाष बाबुराव कुल महाविद्यालय केडगाव व नेताजी शिक्षण संस्थेने विशेष योगदान दिलेलं आहे, कारण की हा टीमवर्कचा भाग आहे आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी व्यवस्थित पार पाडणं अपेक्षित आहे आणि ती जबाबदारी आपण सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी एक स्वयंसेवक म्हणून अतिशय यशस्वीपणे पार पाडल्यामुळं आजचं शिबिर यशस्वीपणे संपन्न होत असताना आपला महाविद्यालयाचा, संस्थेचा अतिशय महत्वाचा वाटा आहे. त्यामुळे मी आपला आभारी आहे आणि पुढच्या काळामध्येही आपल्या या सगळ्या प्रक्रियेमधून तुम्हाला सुद्धा एक समाजशीलतेचा एक एक्सपिरियन्स या निमित्ताने येईल आणि शेवटी आपण समाजामध्ये घडत असतो, आपल्याला समाजाविषयी योगदान देणं आपलं कर्तव्य आहे आणि ती कर्तव्य भावना सुद्धा तुमच्यामध्ये या निमित्ताने निर्माण होईल अशी मला खात्री आहे. मी नेताजी शिक्षण संस्थेचं आणि सुभाष बाबुराव कुल विद्यालयाचा विशेष आभार मानतो. धन्यवाद.